Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नेताजी पालकर व्यायामशाळा ही दहीहंडीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण नावाजलेली आहेच, पण हुकमी एक्के हे नेताजी पालकर शाळेमध्येच तयार होतात हे आज देखील सिद्ध झालं.
दहीहंडी अतिशय यशस्वीरित्यानं त्यांनी सातही थर पूर्ण केलेले आहेत.
गडहिंग्लजमधील नेताजी पालकर व्यायामशाळा ही पश्चिम महाराष्ट्रात दहीहंडीसाठी प्रसिद्ध व्यायामशाळा आहे. गेली पस्तीस वर्ष खेळाडूंना व्यायामाचे मोफत प्रशिक्षण येथे दिले जाते. दहीहंडी आणि बॉडी बिल्डिंगचे शेकडो खेळाडू या व्यायामशाळेने तयार केलेले आहेत.
अनिल हा नेताजी पालकर व्यायामशाळेचा सर्वात जुना, म्हणजे ज्यावेळी गडहिंग्लजमध्ये नेताजी पालकर व्यायामशाळा आली त्या दिवसापासूनचा आजपर्यंत पस्तीस वर्ष ह्या व्यायामशाळेचा सदस्य आहे. म्हणजे अनिल आणि मी एकत्र व्यायाम केलेला आहे. गडहिंग्लजमध्ये नेताजी पालकरांनी व्यायाम रुजवलं. पहिली आधुनिक व्यायामशाळा नेताजी पालकरांनी इथं स्थापन केली आणि गडहिंग्लजमध्ये सुभाष थिएटरमध्ये आजही म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा होत नाहीत असं म्हणावं लागेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे बॉडी बिल्डिंग काय कुणाला माहीत नव्हतं त्या काळामध्ये नेताजी पालकरनं पहिली बॉडी बिल्डिंग स्पर्धा ठेवली. त्यावेळी बेळगाव आणि कोल्हापूर जिल्हा एकत्रित ही स्पर्धा झाली होती. सुरेश चव्हाण नावाचा एक त्यावेळी काळचा बॉडी बिल्डर आम्हाला पोजीस कसं मारायचा हे शिकवण्यासाठी इथं आला होता आणि त्या काळात सुद्धा ओपनमध्ये अनिल तिसरा क्रमांक, म्हणजे तो गटात प्रथम होताच पण ओपनमध्ये तिसरा क्रमांक अनिलनं पटकावलेला आहे आणि त्या काळात लहान गटात मी तिसरा क्रमांक पटकावलेला होता. कौतुक अनिलचं आणि नेताजी पालकर व्यायामशाळेचं की आरोग्याबद्दल किंवा व्यायामाबद्दल जी आवड निर्माण केली, खरंच आज मास्तरचं किंवा नेताजी पालकरची आठवण या निमित्तानं होते.
नेताजी पालकर व्यायामशाळेच्या स्थापनेपासूनच नेताजी पालकर म्हणजेच सर्वांचे लाडके मास्तर यांचे परममित्र अनिल जवाहर चव्हाण यांनी लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठीची पात्रता चाचणी फेरी चाळीस मिनिट चाळीस सेकंदात एक हजार अकराशे अकरा बैठका काढीत पूर्ण केली.
दिव्यांग असून सुद्धा त्यांनी न थांबता चाळीस मिनिटामध्ये अकराशे अकरा बैठका मारल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
आणि ते दिव्यांग असून सुद्धा बैठकाचं राष्ट्रीय आणि जागतिक पातळीवरचा विक्रम करत आहेत. Limca book of world record यामध्ये ते निश्चितपणे यशस्वी होतील अशी सदिच्छा आहे आणि इंडिया वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग आहे आणि गडहिंग्लज शहराचं, कोल्हापूर जिल्ह्याचं चांगल्या प्रकारे नाव उज्ज्वल करतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्यांच्या या कार्यास गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज शहरवासियांतर्फे शुभेच्छा. आणि या सर्व उपक्रमास नेताजी पालकर व्यायामशाळा गडहिंग्लज, जी आपली सर्वात पहिली जुनी व्यायामशाळा आहे, त्यांनी त्यांना जे पाठिंबा दिलेला आहे आणि जे काही सहाय्य केलेले आहे त्यांचे सुद्धा नगरपालिकेतर्फे मी विशेषतः आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अनिल हे दिव्यांग असून त्यांनी वयाची सत्तावन्न वर्ष पूर्ण करीत आजच अठ्ठावन्नव्या वर्षात पदार्पण केलेले आहे. माझ्या वाढदिवसा दिवशी माझ्या लाडक्या मास्तरांना माझ्याकडून ही भावपूर्ण आदरांजली आहे. अशा भावपूर्ण शब्दात त्यांनी हे यश नेताजी पालकर यांना समर्पित केले.
जय बजरंगबली, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की. नेताजी पालकर व्यायामशाळांचा विजय असो, नेताजी मास्तरचा विजय असो.
जय असो,
आज गडहिंग्लजच्या जे हिरे आहेत त्यात आज आणि नवीन एक हिरा आज जोडला गेला आहे.
नेताजी पालकर व्यायामशाळेतर्फे मी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो.
त्याचं वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव येईल असं आमची
नेताजी पालकर सरांचे मित्र आपले अनिल चव्हाण यांनी नेताजी पालकर व्यायामशाळामध्ये अकराशे अकरा बैठक हे पूर्ण केले आणि ते बी निघता चाळीस मिनिटांमध्ये. त्यांचा खरोखर कौतुकपद हे विषय आहे आणि गडहिंग्लजकरांना अभिमान आहे की त्यांनी नेताजी पालकर व्यायामशाळेचे एक कार्यकर्ता म्हणून आहेत आणि त्यांचं मी सगळ्यांच्याकडनं अभिनंदन व्यक्त करतो.
कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त बैठका मारण्याची आज चाचणी फेरी इथं नेताजी पालकर व्यायामशाळेमध्ये झाली. प्रथम अनिलचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यानं चाचणी फेरीमध्ये लिमका बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांनी आता पदार्पण केलेलं आहे आणि लवकरच गडहिंग्लजला जागतिक अपंग दिनानिमित्त गडहिंग्लजचं नाव जगामध्ये तो रोशन करेल.
अकराशे सात, अकराशे आठ, अकराशे नऊ, अकराशे दहा, अकराशे.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन मस्जिद किल्लेदारसह लता पालकर, गडहिंग्लज.
बोल बजरंगबली के जय, शंकनिया के जय.
हुकमी एक्के हे नेताजी पालकर शाळेमध्येच तयार होतात हे आज देखील सिद्ध झालं.